माढ्यामध्ये रणजितसिंग निंबाळकरांना उमेदवारी जाहीर झाल्यापासून मोहिते पाटील अस्वस्थ झाल्याचं बोललं जात आहे आणि त्यातच आता मोहिते पाटलांनी शरद पवारांची भेट घेतल्यानं मोहिते पाटलांबाबतचा सस्पेन्स आणखी वाढलाय आणि म्हणूनच महायुती आणि भाजपला धक्का देण्याची तयारी मोहिते पाटलांनी केली आहे का, असा सवाल आत्ता विचारला जाऊ लागलाय. पाहूयात.
मोहिते पाटील घराण्याचं अखेर ठरलं. मोहिते पाटील भाजपला धक्का देण्याच्या तयारीत. माढा लोकसभा मतदारसंघातून सुरू झालेल्या नाराजी नाट्यावर अखेर पडदा पडण्याची शक्यता आहे. Vijaysingh Mohite Patil, जयसिंह मोहिते पाटील आणि धैर्यशील मोहिते पाटील मुंबईत शरद पवारांची भेट घेणार आहेत. माढा मतदारसंघात भाजपने रणजितसिंह निंबाळकर यांनाच पुन्हा उमेदवारी दिल्याने मोहिते पाटील कमालीचे नाराज झालेत. राष्ट्रवादीचा बालेकिल्ला असलेला माढा लोकसभा मतदारसंघ 2019 मध्ये मोहिते पाटील कुटुंबाने भाजपला एक हाती जिंकून दिला होता. पण केवळ 5 वर्षात भाजपबाबत भ्रमनिरास झाल्याने मोहिते पाटील पुन्हा स्वगृही निघालेत.
रणजितदादा ते BJPमध्येच राहणार आहे. आम्ही त्याला सांगितलं, तू 8 तारखेबरोबर आमच्या बैठकीला यायचं नाही, कशाला यायचं नाही. आणि भया तयार झाला आहे, भया तयार झाला आहे म्हणून आम्ही त्याला उमेदवार केली. भया तयार झाला नसता तर आम्ही दादांना सांगितलं होतं की तुम्ही उभा राहायचं.
मोहिते पाटील कुटुंबाने भाजप सोडल्यास एकट्या माढ्यातच नाही तर सोलापुरातही भाजपची डोकेदुखी वाढेल.
मोहिते पाटील भाजपमधनं दूर जाणं म्हणजे भाजपला पश्चिम महाराष्ट्रात मोठा फटका बसू शकतो आणि याचे संकेतही जयसिंह मोहिते पाटील यांनी दिलेले आहेत. सोलापूर लोकसभा असेल किंवा माढा लोकसभा असेल, या दोन्ही जागा मोहिते पाटील भाजपच्या हातून घालवणार आहेत. दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा विजय होईल असे संकेत त्यांनी दिलेले आहेत. आणि पुढच्या काही काळात म्हणजे लोकसभाची निवडणुका झाल्यानंतर जे काही अजितदादांबरोबर बाहेर गेलेली राष्ट्रवादीची लोकं होती ती सुद्धा परत एकदा शरद पवारांकडे यायला सुरुवात होणार आहे. आत्ता सध्या माढा लोकसभेच्या आणि सोलापूर लोकसभा या दोन लोकसभेवर मोहिते पाटील यांनी लक्ष केंद्रित केलेलं आहे. याच्यामध्ये भाजपमध्ये असलेले भाजपचे आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे भाजपमध्येच राहणार आहेत, मात्र बाकीचं संपूर्ण मोहिते पाटील कुटुंब हे एकत्र आलेलं आहे आणि राष्ट्रवादीचे SHARAD PAWAR यांची तुतारी हाती घ्यायचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे.
माढा मतदारसंघात भाजपची उमेदवारी जाहीर झाल्यापासूनच नाराजीची लाट आहे. आज अजित पवारांसमोर पुण्यातल्या बैठकीत राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी नाराजी उघड केली. माढ्यातला उमेदवार बदला, रणजितसिंह निंबाळकर यांचा प्रचार करण्याची मानसिकता नाही असं कार्यकर्त्यांनी स्पष्टपणे अजित पवारांना बोलून दाखवलं.
एवढा प्रचंड त्रास आपल्या कार्यकर्त्यांना खटाव, माण, फलटण सारख्या तालुक्यामध्ये दिला जातो की अक्षरशः म्हणजे जातीयवाचक ह्याच्यावरनं सुद्धा गुन्हे दाखल होतात आणि कार्यकर्त्यांना खोट्या खोट्या केसमध्ये त्या ठिकाणी तुरुंगात टाकलं जातं. आणि आम्ही तुम्हाला अनेक वेळेला काही गोष्टी सांगितल्या, तुम्ही मंडळींनी वरिष्ठांनी ऐकल्या नाही, परंतु ज्या वेळेला तुम्ही ऐकल्या त्यावेळेचाही निकाल सातारा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसनं लोकसभेच्या माध्यमातून आपल्याला दिलेला आहे.
महायुतीमध्ये आम्ही काही गेल्या महिन्यापूर्वीच एकत्रित आलेलो आहोत, पण त्यापूर्वी जी काही परिस्थिती होती त्या परिस्थितीनुसार त्या ठिकाणी एकंदरीत जी काही त्यांची वागण्याची पद्धत असेल त्यामुळं त्या ठिकाणी नाराजी ही आमच्या कार्यकर्त्यांमध्ये त्या ठिकाणी आहे. उमेदवार बदलावा अशी मागणी त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
नाही बदलला तर पुढे काय भूमिका असेल?
मी याही ठिकाणी आत्ताच सांगितलं की महायुतीचे आमचे नेते आमच्या घटक पक्षातील नेते आदरणीय अजितदादा आहेत, यांना सांगून आमची जी काही भूमिका असेल ती आम्ही घेऊ, परंतु अजितदादांच्या शब्दाबाहेर आम्ही कुणीही कार्यकर्ते असणार नाही.
दरम्यान आज शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे खासदार अमोल कोल्हे यांनीही Vijaysingh Mohite Patil यांची भेट घेतली.
आता आपल्यात नवीन उमेदवार कोण असणार आता?
मला वाटतं येत्या काळात ही गोष्ट समोर येईल आणि दुसरी यादी जाहीर झाली की हा सस्पेन्ससुद्धा हटेल की just wait and watch, just wait and watch.
Mohite Patil तुतारी घेतील?
ही भावना सर्वसामान्य जनतेची आहे. सर्वसामान्य लोकांचं हे म्हणणं आहे की या संघर्षाच्या काळात आदरणीय पवारसाहेब ज्या धडाडीनं जे महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी लढत आहेत, ही महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची तुतारी ही हातात असावी अशी अनेक कार्यकर्त्यांनी मी अकलूजमध्ये आल्यानंतर एक इच्छा बोलून दाखवली. Just wait and watch.
आता madha लोकसभा मतदारसंघात मोहिते पाटलांशिवाय भाजपला निवडणूक लढणं जड जाणार यात शंकाच नाही. जयसिंह मोहिते पाटलांच्या दाव्यानुसार 4 महिन्यांपूर्वीच मोहिते पाटलांचं ठरलं असेल तर या मोठ्या बंडाची कल्पना भाजपच्या वरिष्ठ नेत्यांना आली नाही का, असा सवाल उपस्थित होतो. मोहिते पाटील बंडाचा झेंडा फडकवताना स्वगृही परत चाललेत. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांचीही प्रचार करण्याची मानसिकता नाही, तर रामराजे निंबाळकरही नाराज आहेत. अशा परिस्थितीत माढ्याचा अवघड पेपर भाजप सोडवणार कसा याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. माढ्यातून सुनील दिवाण, पुण्यातून नजीम मुल्लासह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.